सर्व शेतकरी बंधूंना Netafim irrigation India private limited या जगातील एक नंबरच्या ठिबक सिंचन कंपनीकडून अरुण देशमुख यांचा मनपूर्वक नमस्कार. आज आपण ज्या शेतावरती उभे आहोत ते शेत आहे श्रीयुत श्रीकांत सुरेश गवळी यांचं. आज त्यांच्या ठिकाणी ऊसाची शेती गेली अनेक वर्षापासून ते करतायत. तर आपण त्यांच्याकडून ऊस पिकामध्ये ठिबक सिंचन वापरल्यामुळं काय काय फायदे त्यांना मिळाले याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. गवळी साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण थोडक्यात आपला परिचय द्या.
माझं नाव श्रीकांत सुरेश गवळी, राहणार रामापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. माझी एकूण सात एकर शेती आहे. त्या सात एकर शेतीत ऊस ऊसाचंच पीक असते माझ्या.
म्हणजे तुमच्या संपूर्ण क्षेत्रामध्ये ऊसच पीक आहे.
ऊसच असतो.
आता ऊस गेल्या अनेक वर्षापासून आपण घेताय, बरोबर आहे?
होय होय.
सुरुवातीला आपण पाटपाण्यावरती ऊस घेतला, तर पाटपाण्यावरती ज्यावेळेला तुम्ही ऊस घेतला त्यावेळेला तुम्हाला काय काय समस्या आल्या?
होय. हां. पाट पाण्यावर ज्यावेळी आम्ही ऊस घेत होतो त्यावेळी आम्ही असं वाकुरी तोडून ते भरून पाणी द्यायचो.
बरोबर. मग हां,
खतं खतं टाक टाकायचो, पण त्याचा आम्हाला रिझल्टच मिळत नव्हता.
बरोबर.
खतं टाकलेली जमिनीत मुरून जायची.
बरोबर. आणि तणांच्या बाबतीमध्ये काय?
तण भरपूर यायचं रानात, असं कुठं पाय ठेवायला जागा नसायला, एवढे तण यायचे.
हां, अगदी बरोबर
तो तणाचा खर्च त्यावेळी लय वाढायचा.
बरोबर. मग आता त्याच्यानंतर तुम्ही ठिबक सिंचन करायचं असा निर्णय घेतला.
हो.
आता ठिबक सिंचन का करावं असं वाटलं तुम्हाला?
ठिबक सिंचन करावंसं वाटलं म्हणजे उत्पादनात वाढ होत्या, प्लस खतं आपल्याला पाहिजे तेव्हा खतं ड्रिपनं द्यायला येते, म्हणून त्यावेळी आम्हाला ते ठिबक करावंसं वाटलं.
बरोबर बरोबर. मग सुरुवातीला तुम्ही ठिबक आहे ते नेटाफिमचं नाही केलं, साधं ठिबक केलं.
नाही केलं, साधं केलं.
मग साधं ठिबक केलं त्याच्यामुळे तुम्हाला काय अडचणी जाणवल्या?
साध्या ठिबकला आम्हाला पाणी एकसारखं पडत नव्हतं, आमची लांबी चुकायची.
अगदी बरोबर
त्याला कोण कंपनीचा माणूस येत नव्हता का कोण आम्हाला ते डायग्राम काढून द्यायला कोण सुद्धा येत नव्हतं.
बरोबर.
ते आमच्या मनानंच टाकायचो. चार लिटरचा ड्रिपर घेणार, त्याला सव्वा फुटावर ड्रिपर असणार, ते आम्ही दोनशे अडीचशे फूट टाकायचो लॅटर.
अगदी बरोबर
आणि ज्या जेव्हा बसून तुमच्या कंपनीचा इंजिनियर साहेब इथं आलं आणि त्यांनी डायग्राम काढून दिला, त्याप्रमाणे केलं, त्याप्रमाणे पाणी सगळं व्यवस्थित पडायला लागलं एकसारखं.
बरोबर. अगदी अगदी. म्हणजे तुम्ही सुरुवातीला साधं ड्रीप वापरत होता, पण तुम्हाला त्याच्यामध्ये पाहिजे तसे आपल्याला अपेक्षित फायदे मिळत नव्हते, म्हणून तुम्ही नेटाफिमचं ठिबक करायचं ठरवलं.
अपेक्षा नव्हते मिळत. हो हो.
आता नेटाफिमचं ठिबक करायचं हे तुमचं निश्चित म्हणजे तुम्हाला कोणाचा संपर्क झाला?
हां. असं माझ्या संपर्कात ऊसाच्या ह्याच्यात असल्यामुळं, आपलं टनेज जास्त असल्यामुळं यूट्यूबला आपले सगळी माहिती आहे, फेसबुकला आहे, ते त्याच्यामुळं बाहेरच्या शेतकऱ्यांचा संपर्क झाला मोठ्या मोठ्या, त्यांच्या संपर्कातून ही नेटाफिमची मला माहिती मिळाली.
बरोबर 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 बरोबर. आता नेटाफिमचं ठिबक करण्याचं आपण निश्चित केलं त्यावेळेला आपल्याकडे सर्वसाधारणपणे असं आहे की शेतकरी पाच फुटावरती ड्रीप करतात, बरोबर, आणि एक नळी टाकतात.
हम्म. हम्म. हो, हो, हो. हो हो.
पण तुमच्या शेतात असं दिसतंय की तुमचं दोन सऱ्यामधलं अंतर किती फूट आहे? सात फूट आहे.
सात फूट आहे. हो.
आता सात फुट आहे आणि तुम्ही डबल ड्रीप लाईन वापरली, तर तुम्ही डबल ड्रीप लाईन का वापरली आणि तुमच्याकडे साधारणपणे जे दोन नळ्या वापरले त्याच्यामध्ये एका नळीवरती म्हणजे किती फुटावरती ड्रिपर आहे आणि त्या ड्रिपरचा प्रवाह किती आहे ते सांगा.
हो. आपल्याकडे ही सोळा एम एम ड्रिप लाईन आहे, अ, त्या त्याचा प्रवाह दोन लिटर प्रति तास आहे आणि एक फुटावर ड्रिपर आहे चाळीस सेंटीमीटरवर.
बरोबर. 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 पण डबल ड्रिप लाईन का केली आपण?
डबल ड्रिप दोन्ही बाजूला मुळ्यांची वाढ चांगली होण्यासाठी दोन्ही बाजूला लॅटरल पाहिजे आणि बुंड्यावर पाहिजे लॅटरल.
बरोबर आहे. म्हणजे तुमचं असं मत होतं की ऊस आपण भुंड्यावरती घेतला, दोन्ही बाजूला पाणी आणि दोन्ही बाजूला खतं मिळाल्यामुळे मुळं चांगली वाढतील आणि त्याच्यामुळं मग तुम्हाला ऊसामध्ये ठिबकमुळं आपण असं केल्यामुळं काय फायदे आढळून आले?
मुळे चांगले वाढते. ऊसाची जाडी वाढाय चालू होत्या, कांडीतली लांबी वाढत्या, पानाची लांबी रुंदी सगळ्याला फरक राहतो.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. आणि वाढ एक समान होते.
वाढ एक समान, उंची कुठं जरी गेला तरी एक सारखाच प्लॉट येणार.
बरोबर. आता तुम्ही पाट पाण्यावरती ऊस घेत होता, बरोबर आहे की नाही?
हा हा.
तर त्यावेळेला तुम्हाला किती उत्पादन मिळत होतं ऊसाचं?
पाट पाण्यावर चाळीस पन्नास टन लय झाला एकरी.
बरोबर, एकरी चाळीस पन्नास टन मिळत होतं.
हो, लय झाला.
आता तुम्ही ठिबक करायला लागला, बरोबर आहे.
हा.
आता साधं ठिबक गेलं त्यावेळेला तुमची वाढ झाली असेल उत्पादनात, कितीपर्यंत गेला तुम्ही?
होय. त्यावेळी ऐंशी टनापर्यंत गेलो, ऐंशी नव्वद.
ऐंशी टनापर्यंत. पण आता तुम्ही नेटाफिमचं डबल ड्रिपलाईन वापरताय तर तुमचं उत्पादन किती येते?
आ- आता मी श- नेटाफिम वापरायला लागल्यापासून शंभर झालं, शंभरचं एकशे पंचवीस टन झालं आणि चालू ह्या वर्षी आपला एकशे बावन्न टनानं उतारा आहे.
बापरे, एकशे बावन्न टन एवढं तुम्ही एकरी उत्पादन काढलं, फारच चांगलं उत्पादन आहे.
होय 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 होय.
तुम्हाला इतर शेतकरी किंवा बाकीच्या लोकांनी सुद्धा तुमचा ऊस पाहिला असेल.
पाहिला होय.
आता हे सगळं नेटाफिम ठिबकमुळे झालं असं तुमचं मत आहे, बरोबर आहे?
होय होय.
तर आता ह्या सगळे फायदे तुमचे जर विचारात घेतली तर तुम्ही खरंच शेतकरी बंधूंना काय सल्ला द्याल तुम्ही?
ठिबक जर वापरलं तर I Netafim कंपनीचं I S I नसलं वापरायचं तरी नेटाफिमचं साधं ड्रिप वापरा, पण नेटाफिमचंच वापरा.
बरोबर, वापरा, बरोबर आहे, बरोबर. पण तुम्ही डबल ड्रिप लाईन करण्याबद्दल शेतकऱ्यांना सल्ला द्याल का?
देणार.
हां,
डबल ड्रिप महत्वाचे सरीतलं अंतर शेतकऱ्याने वाढवलं पाहिजे.
वाढवलं पाहिजे, बरोबर,
आता जे काय चार साडेचार फुटा व्हायते की नाही, ती सरी कमीत कमी पाच फुटाच्या पुढे गेली पाहिजे आणि डबल लॅटरल वापरली पाहिजे.
अगदी बरोबर. म्हणजे सरीतलं अंतर वाढवलं, त्याचा एक फायदा आणखीन दिसतोय की सरीतलं अंतर वाढवल्यामुळे मधली जी मशागत आहे आपल्याला ट्रॅक्टरनं करता येते.
हा हा. सोपे मोठ्या फोर व्हीलर ट्रॅक्टरनं करता येते.
बरं. मग आता ठिबक वापरल्यामुळं तुमचं सगळ्यात महत्त्वाचा फायदा तुम्ही काय काय फायदे झाले? म्हणजे तुम्हाला मजुरीमध्ये वाज ब- बचत झाली का?
सगळ्यात बचत झाली. मजुरी ब- भांगलं न्यायला लागत नाही.
हां, बरोबर, हां,
पाणी फक्त मुळीलाच पाणी जाते.
अगदी बरोबर,
अजिबात तण तुम्हाला कुठं उठलेलं सुद्धा दिसणार नाही.
अगदी बरोबर, हां,
जेवढी वल आहे तिथंच कुठंतरी एखादी टिकली आलेली असेल, नाहीतर असं दुसऱ्या जागेला तण म्हणून येत नाही अजिबात.
म्हणजे तणांचा प्रादुर्भाव बिलकुल कमी झालेला.
पूर्ण पूर्ण कमी झाला.
बरं, तुमच्या मजुरी खर्चामध्ये, विजेमध्ये बचत झाली?
होय, रोजचं एक तास पाणी लागतंय ऊसाला.
बस, म्हणजे एवढं कमी पाणी देऊन सुद्धा.
लय लय पाणी लागत नाही या ड्रिपनं आणि एक तास पडतंय पण सगळीकडे समान पडतंय पाणी.
बरं, बरोबर. तर गवळी साहेब, तुम्ही खूप चांगली ऊसाची शेती करतात आणि शेतकऱ्यांना अतिशय चांगली माहिती दिली आणि तुमची जी प्रगती आहे, पाटपाण्याखाली तुम्ही चाळीस पन्नास टन एकरी उत्पादन काढत होता, आज तुम्ही शंभर टनाच्या वर सव्वाशे, आज एकशे बावन्न टनांनी तुमचा आता ऊस गेलाय आणि तुम्ही खोडवा पीक सुद्धा घेता.
हं. होय. होय, गेलाय. खोडवा नेडवा मी जोपर्यंत ऊस फुटतोय तोपर्यंत घेतो.
बरोबर आहे. मग आता तुम्हाला त्याच्यामध्ये ठिबकचे फायदे चांगले मिळतात आणि खोडवा पिकामध्ये लागण पिकापेक्षा सुद्धा निव्वळ नफ्यामध्ये वाढ होते.
चांगलं जास्त जातंय.
अगदी बरोबर.
आता मी दहा महिन्यात माझं ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी टनापर्यंत उतारा गेलाय खोडव्यात.
बघा बघा शेतकरी बंधूंनो, गवळी साहेबांनी लागण पिकामध्ये पन्नास टनापासून एकशे बावन्न टनापर्यंत मजल मारली एकरी. दुसरी अशी गोष्ट, खोडव्यामध्ये सुद्धा ते ऐंशी टनाचं एकरी उत्पादन घेत आहेत आणि सगळं शक्य झालं ठिबक सिंचनाच्या वापरामुळं. त्यांनी सांगितलं की नेटाफिमची डबल ड्रिपलाईन जर आपण उसाला केली तर निश्चितपणे त्याच्यापासून शेतकऱ्यांना फायदा होतो. तर माझी आपणा सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आजच्या परिस्थितीमध्ये ऊसाचं आपल्याला दर एकरी जर उत्पादन वाढवायचं असेल तर आपण ठिबक सिंचनाचा वापर करा आणि त्याच्यामध्ये आधुनिक आणि उत्कृष्ट तंत्रज्ञान, गुणवत्तापूर्ण उत्पादन जर आपल्याला घ्यायचं असेल तर गुणवत्तापूर्ण घटक असणारी नेटाफिम ठिबक सिंचन कंपनीचा आपण वापर करावा, हे आपणा सर्व शेतकरी बंधूंना नम्रतेची विनंती आहे. गवळी साहेबांचं आपणा सर्व शेतकरी बंधूंच्या वतीनं मनपूर्वक आभार.
बर, नमस्कार.
नमस्कार. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय नेटाफिम तंत्रज्ञान.
जय किसान.
आभारी आहे.
Thank you.